मक्याच्या कणसापासून आपल्याला मस्त असा नाश्ता तयार करायचा आहे. त्याकरता दोन कणीस घेतलेले आहेत मी इथे. ह्याचे दाणे आपण काढून घेतलेले आहेत. अर्धा चमचा ओवा, एक चमचा जिरं, दोन चमचे धणे, दहा बारा लसूण पाकळ्या, पाच सहा मिरची, दहा बारा कढीपत्ता, एक इंच आलं. याचं पाणी न घालता हे वाटण तयार केलेलं आहे. मक्याचे दाणे जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण त्याला बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये काढली. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. दोन चमचे बेसन घेतलेलं आहे, एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा गरम मसाला, चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ, अर-, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, दोन चमचे सफेद तीळ. यानंतर वाटलेलं जे वाटण आहे ते घालायचं आहे आणि हे सर्व आपल्याला मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. इथे पीठ जे आहे ते तुम्ही लागेल तसं वापरू शकता, ह्याच्यामध्ये किती मॉइश्चर आहे त्यानुसार. तर आता हे पीठ मळल्यानंतर मला थोडंसं पीठ कमी वाटलं म्हणून मी दोन चमचे ज्वारीचं पीठ इथे घेतलेलं आहे आणि हे सर्व व्यवस्थित मस्त असा गोळा तयार करून घेतला. इथे आपल्याला बनवायचा आहे थालिपीठ. तवा मी चांगला गरम करून घेतलेला आहे, त्याला तेल लावलेलं आहे आणि आता मंद आचेवर तव्यावरच हे थालिपीठ मी थापून घेतलेलं आहे पाण्याचा हात लावून. थोडेसे वरून सफेद तीळ घातलेले आहे. यानंतर असे होल तयार करून घेतले. आता मस्त तेल घालून दोन्ही साईडने खरपूस याला भाजून घ्यायचं आहे. मन मध्यम आचेवर मस्त असं हे भाजून घेतलेलं आहे. बघा, मक्याचं थालिपीठ आपलं तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.